नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे जण? मजेत ना? चला, आज मी तुमच्यासाठी एक सुंदर <clears throat> मुलाचा बायोडाटा घेऊन आलेलो आहे. आपण बायोडाटाला सुरुवात करूया. चला मग, मुलाचे नाव, वर मुलगा आहे. मुलाचे नाव आहे सचिन भाऊसाहेब काकरकर. उंची पाच फूट पाच इंच आहे. जन्मस्थळ राहुरी. जन्मतारीख अठ्ठावीस आठ एकोणावीसशे शहाऐंशी. एकोणीसशे शहाऐंशीचा जन्म आहे मित्रांनो. मुलाची रास आहे सिंह. मुलाची रास सिंह आहे. मुलाचा रंग मुलाचा रंग गोरा आहे. जन्मवेळ दुपारी अडीच वाजता झालेला आहे मित्रांनो जन्म. मुलाची वैवाहिक स्थिती, मुलगा हा अविवाहित आहे. मुलाचं वय मुलाचं वय अडतीस वर्ष आहे मित्रांनो. व त्यांचं कुलदैवत हे खंडोबा हे त्यांचं कुलदैवत आहे. मुलाचं शिक्षण मुलाचं शिक्षण S Y B com केलेलं आहे मुलाने. नोकरी कंपनीमध्ये करतो मुलगा. महिन्याला तीस हजार रुपये सॅलरी आहे. स्वतःचे त्यांच्या गावामध्ये घर आहे. चार बिघे चार पाच बिघे त्यांची शेती आहे मित्रांनो. दोन विहिरी त्यांच्या स्वतःच्या, बागायत शेती आहे. मस्त, खूप छान स्थळ आहे. हा त्यांचा पत्ता आहे मित्रांनो. सचिन भाऊसाहेब फाकरकर, मुक्काम पोस्ट पिंपळदरी, तालुका अकोले, जिल्हा नगर. नगर जिल्ह्यातला आहे मित्रांनो. सधन कुटुंबातील मुलगा आहे. चांगला आहे, छान आहे, दिसायलाही छान आहे. तसेच त्यांचे नातेसंबंध आहेत मित्रांनो. त्यांचे नातेसंबंध घोलप, बेडकर, तिबोणकर, शेरे, बेतशेकर हे त्यांचे नातेसंबंध आहेत. हा संपर्क नंबर मित्रांनो आपल्या var vadhu केंद्राचा नव्याण्णव वीस नव्याण्णव चोपन्न अठ्ठावन्न. तुम्हाला जर मुलाचा बायोडाटा पसंत पडला असेल व तुम्हाला जर मुलाशी संपर्क करायचा असेल तर तुम्ही या आपल्या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करू शकतात किंवा कमेंट बॉक्समध्ये तुमचा नंबर देऊ शकतात, म्हणजे मुलगा डायरेक्ट तुमच्याशी संपर्क साधेल. धन्यवाद मित्रांनो.